संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळं मी मनोज पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवलं की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्याला सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळी त्यांच्या भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पद्धतीने त्याला मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घरी गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का। काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाशत म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलं गेलं आणि त्याच्यावर आज निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त आज काय बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं तिथे एकच निर्णय मी घेतला एकच कि त्या मोरचा आश्रय देता दे जो कोण आहे तो धनंजय मुंडे मंत्रीपद देऊ नका हे मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील का हकलपट्टी करतील पण मी सगळ्या जगतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी चालू ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद दिलं हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडचं पालक होता घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे अह फुले आंबेडकरांचं हे भ्रष्ट आहे आणि इथं कोण बसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य मी काही हो काय चाललंय काय चाललंय आपल्याला बीड बियार करायचंय का बीड बियार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी रस्त्यावर उतरल्या शब्द दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे बीड आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र बीडवर आमचं प्रेम आहे हो तिथं एकोणीस दिवस झाले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झाले आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून हा त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेत हा मोरक्या त्यांचा आहे कसा हो? मोरका आहे तो सगळ्यांनी इथे वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कसं चालते मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला विचारायचं आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावली मानतात ठीक आहे ते एसआयटीवर मी बोलतो पण हे का बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय हिचा मोठ्या समेद पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेच पान सुद्धा आलं याच्यामुळे नाही कोण बोलतोय धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे, मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा म्हणतात तुम्ही काय म्हणतात हिवाळ्याचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय कि त्याला या सुद्धा आहेत व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुखत्या पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्या पत्र जो विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक कराड अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे कुठं काय करायचं कसे पैशाचे उलडन करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित नाही कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी पण आता आम्ही कदापि ही दशक खपून मुळीच येणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रभाकरी अजितदा सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणा तुम्ही आला पण अजित सुद्धा सांगायला तुम्ही आयुष्यात परखटपणाने बोलून दाखवा मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची करायची तशी असेल परखटपणाली आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिला या मंत्रीला हगळून करायला पाहिजे हा धक्कपणे करायला पाहिजे मंत्रिमंडळात हो कसं सण करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वाढ केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकार हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकार आहे आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजातले लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लो लोक इथं आलेले हो तू बिचारा संतोष देशमुख मराय म्हणून वाचवायला गेलाय सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म इज सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म ना? एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच तीन तीन टर्म हे कोणाला चेष्ट महाराष्ट्रात मुद्दा पाहिजे तो कोणाला वाचवा जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा समाजा अशोक सोनोने बोलते त्या त्या, त्या मुलाला वाचवा जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा बोशा घडलोय ज्याच्यात जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं एक चांगली मागणी आहे आव्हाड साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी जो आम्ही घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे एसआयटीवर अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर पेटलेलं पे सगळ्यांचं एकमत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी हुमान सारखा अधिकारी आम्हाला द्या शहाजी हुमान सरकार आम्हाला पारदर्शकपणाने ह्याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढ्या उन्हा सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटत एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावन एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कसे बसले कोकावरती पत्रावर कोण बसतो कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर बरा संपवण्यासाठी बसले